आपल्यापैकी कधी कोणाला हा प्रश्न पडलाय का, आपल्या देशामध्ये मुसलमान नसते तर? बघा, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि कल्पना करून बघा, जर खरंच भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या वेळी एकही मुस्लिम बांधव या देशात राहिला नसता, तो अगदी जिनाच्या पाठीमागे गेला असता किंवा धर्म म्हणून तिकडे पाकिस्तानात गेला असता आणि हिंदुस्थानामध्ये मुसलमानच राहिला नसता, तर काय घडलं असतं या देशामध्ये? असा कधी विचार आपण केलाय का? मी हा विचार करतोय की यार, आपल्या देशामध्ये जर मुसलमान नसते, मुसलमान बांधव नसते तर काय घडलं असतं? त्याचं उत्तर असं येतं की भारतीय जनता पार्टीचं सरकार कधीही सत्तेवर आलं नसतं. काय लॉजिक आहे बघा. आणि ही गोष्ट खरी आहे की भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली त्याचं एकमेव कारण जर काय असेल तर मुसलमान. ते कसे पहा आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर मी म्हणत होतो की मुसलमान नसते तर, आणि त्यावर मी असं पुढे म्हटलं की देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं नसतं. त्याचं कारण आहे मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचं सर्वात मोठं जर अन्न काय असेल किंवा भारतीय जनता पार्टीला पार्टी म्हणून मोठं करण्यामध्ये जर कुणाचा वाटा असेल तर तो इस्लामचा आणि इस्लाम इस्लाम इस्लामिक बांधवांचा किंवा मुसलमानांचा आहे. कारण त्याच्याशिवाय दुसरा विषय भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये नाहीच आहे. आणि हे नेमकं पंतप्रधान narendramodi यांनी ओळखलेलं आहे की आपली जी रसद आहे आपल्या पार्टीची, आपल्या पार्टीचा जो दारुगोळा आहे, आपल्या पार्टीचा जो गुलाल आहे, हा फक्त मुसलमान आणि मुसलमान आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, आपले पंतप्रधान साहेब कुठेही जाऊ द्या आणि कशाचंही उद्घाटन असू द्या किंवा तो दिवस कोणताही असू द्या, मुसलमान हा शब्द वापरल्याशिवाय ते त्यांचं भाषण पूर्ण करीत नाहीत. आता कालचंच बघा, चौदा एप्रिलचा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची jayanti. हरियाणामध्ये पंतप्रधान साहेबांचा एक कार्यक्रम, विमानतळाचं उद्घाटन, आणि या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिनी म्हणजे हा शुभमुहूर्त साधून त्या विमानतळाच्या उद्घाटनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या भाषणामध्ये मोदीजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा त्यांनी या आपल्या देशासाठी केलेलं काम, उचललेले परिश्रम किंवा ज्या पद्धतीनं आपली संविधानाची निर्मिती त्यांनी केली, संविधान लिहिलं आणि आपल्या सर्वांना समान न्याय दिला, अशा महामानवाचे विचार लोकांना सांगण्याऐवजी, संविधानाची ताकद लोकांना सांगण्याऐवजी, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा विचार लोकांना सांगण्याऐवजी ते काय म्हणाले? ते बोलत राहिले की काँग्रेस मुसलमान वक्फच्या लाखो एकरच्या जमिनी, या जमिनी आता जेव्हा या कायद्याच्या अंतर्गत नव्या येतील तेव्हा देशातल्या हजारो गोर गरीब मुसलमानांचं कल्याण होणार आहे. आणि दुसरीकडे ते बोलत राहिले की काँग्रेस पक्ष आपला अध्यक्ष मुसलमान का नेमत नाही, म्हणजे वगैरे वगैरे सातत्याने मुसलमान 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 याच्याशिवाय दुसरा मुद्दाच नाही. देशाच्या पंतप्रधानाकडे आपण सगळेजण ऐकून तर कंटाळलेलो आहोतच, वीट आलाय सगळ्यांच्या कानाला, बहुतेक सगळ्यांच्या, अगदी त्यांच्या भक्तांच्या कानाला सुद्धा वीट आलाय. आता त्यांना बोलता येत नाही, हा त्यांचं दुर्दैव आहे किंवा त्यांचा नाविलाज आहे. त्यांनाही वाटतं की आपल्या पंतप्रधानांनी नितीन गडकरी साहेबांसारखी भाषणं करावीत. जे बघा, गडकरी कुठल्याही सभेमध्ये जेव्हा जातात तेव्हा काय विचार लोकांना देतात. गडकरीच्या सभेला जाण्याची लोकांची इच्छा असते, त्यांची भाषणं ऐकण्याची इच्छा असते. किमान यूट्यूबला तरी गडकरींची भाषणं ऐकावीत असं प्रत्येकाला वाटतं. म्हणजे कुठल्याही विचारधारेचा किंवा कुठल्याही पार्टीचा असावा. आणि मोदीजींचं भाषण लागलं किंवा मोदीजी समोर आली तर लोकांना ते भाषणच माहिती आहे, पाठ झाले, पाठ झाले. काँग्रेस आणि मुसलमान या दोन गोष्टी शिवाय तिसरा महत्वाचा मुद्दा, विकासाचा मुद्दा अजिबात त्यांच्या भाषणामधून लोकांच्या समोर मांडला जात नाही. या देशाची बेरोजगारी, ट्रॅम्प टेरिफमुळे निर्माण झालेली आर्थिक परिस्थिती, देशात आता किंवा जगात निर्माण होणारी महागाई यावर त्यांचं लक्ष नाही. सोनं दिवसेंदिवस महागतंय यावर त्यांचं लक्ष नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न पडून आहेत यावर ते बोलत नाहीत. बेरोजगारीचा निर्देशांक प्रचंड वाढलाय, प्रचंड मोठी बेरोजगारी आपल्या देशामध्ये आहे यावर ते बोलत नाहीत. ते बोलतात पकोडा, पंक्चर, मंगलसूत्र, म्हैस. बघा हे आपल्या थोर पंतप्रधानांचं <coughs> विचार, त्यांची भाषणं. मित्रांनो, हे सगळे कुठपर्यंत चालत राहणार आहे असा प्रश्न आपल्या सर्वांनाही निर्माण झाला असेल. परंतु मला असा विचार आला की खरंच भारतीय जनता पार्टी उणे मुसलमान शून्यच, काही शिल्लक राहत नाही. किंवा संघ होऊ नये मुसलमान, काही शिल्लक राहत नाही. नो राष्ट्रवाद, कसला राष्ट्रवाद घेऊन बसलाय? राष्ट्रवाद एवढं राष्ट्राची चिंता आणि काळजी असती ना तर स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये हे भारतीय जनता पार्टीचे संघाचे लोक सहभागी झाले असते. अरे जे इंग्रजांना मदत करत होते, इंग्रजांच्या सैन्यामध्ये भरती व्हा म्हणून सांगत होते आणि त्यांच्या विचाराने त्यांच्या प्रेरणेने सुरू झालेली त्यांची संघटना आणि संघटनेपासून जन्माला आलेला पक्ष आणि पक्षापासून जन्माला आलेलं हे सरकार, या सरकारला भारत देश आपला महान देश आहे, विविधतेने नटलेला देश आहे, सर्व जाती धर्माचा मिळून बनलेला देश आहे. आणि पंतप्रधानासारख्या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने सतत अशी भाषा करू नये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी विधानं त्यांच्या मुखातून कधीच येऊ नये अशी अपेक्षा असते. परंतु गेली अकरा वर्ष झालं त्यात काही बदल होईल अशी लोकांची अपेक्षा होती. भारतीय जनता पार्टी मुसलमान सोडून दुसरा काही विचार देशाला देऊ शकते का असा प्रश्न जर आपण उपस्थित केला तर त्याचं उत्तर नाही असं येण्याची शक्यता आहे. अकरा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने या देशामध्ये काय उभं केलं असा प्रश्न आपण उपस्थित केला तर त्याची उत्तरं शोधावी लागतात. अगदी एका जमातीच्या विरोधामधले कायदे किंवा एका जमातीला त्रास देणारे निर्णय किंवा त्यांच्याच राष्ट्रवादाच्या नावाखाली बोकाळलेल्या संघटनांनी संघटनांनी झुंडशाहीने केलेली दादागिरी यापेक्षा चांगलं काही देताच येऊ शकलं नाही या पार्टीला आणि या पक्षाला. काल जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा कार्यक्रम होता आणि मोदीजी उद्घाटन करत होते तेव्हा लोकांना असं वाटलं होतं की आज किमान आज आपण ज्या संविधानाच्या जोरावर देशाचे पंतप्रधान झालो आहोत त्या संविधानिक पदावरच्या व्यक्तीची जी गरिमा असते ती गरिमा आजच्या दिवशी तरी मोदीजी टिकवून ठेवतील असं वाटलं होतं, परंतु तसं अजिबात घडलं नाही. त्यांना कधीच वाटत नाही आपण पंतप्रधान पदावर आहोत आणि हे पद आपल्याला संविधानाने दिलंय, आपण एक शपथ घेतली आहे, बेजबाबदार बोलून चालत नाही अशी त्यांची कधीच भावना होत नाही. अगदी भाषण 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 आणि भाषणामधून मुसलमान आणि काँग्रेस याशिवाय दुसरा विषयच नाही.
काँग्रेसला भीतायत पंतप्रधान मोदी हे राहुल गांधींना भीतायत, काँग्रेस पक्षाला भीतायत. भले तुम्ही हजारो कोटी रुपये खर्च करून त्यांना पप्पू ठरवण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्या जर स्वप्नात कोण येत असेल धनाजी संताजी सारखं तर राहुल गांधी येत आहेत. नाहीतर देशात एवढे पक्ष आहेत ना, एवढे नेते आहेत, एवढे पक्ष आहेत, त्यांची तुम्हाला कोणाचीच भीती वाटत नाही, त्यांचं कधी नावही तुम्ही घेत नाही. परंतु काँग्रेस आणि मुसलमान, आम्ही एका मित्राला असं सहज म्हणालो होतो आज की यार आपल्या देशात मुसलमानच नसते तर भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली असते का? तर त्यांनी तर कहरच केला. त्यांनी म्हटलं भारतीय जनता पार्टी मुसलमान जर आपल्या देशामध्ये नसते तर त्यांनी दलितांना टार्गेट केलं असतं आणि पार त्यांची यंत्रणा दलित कसे या राष्ट्राच्या हिताचे नाहीत यावर काम करायला किंवा खोटा नेरेटिव्ह पुढे घेऊन यायला सगळी पिलावळ त्यांची सज्ज झाली असती. खरं आहे ते, कारण या लोकांना, ज्या लोकांचं देशाच्या बांधणीमध्ये, उभारणीमध्ये, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काहीही योगदान नाही, अशा लोकांच्या हाती सत्ता आल्यानंतर आता सत्ता जाऊच नाही किंवा गेली तर कसं, या धास्तीपोटी, या भीतीपोटी वाटेल ते भाषण करायला ही मंडळी आता सज्ज झालेली आहे. हा ठीक आहे, एखाद्या मंत्र्याने खासदाराने एखादं विधान केलं आपण समजू शकतो, पण देशाच्या पंतप्रधानाने काय बोलावं हे मोदीजींना कसं कळत नसेल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यांनी त्यांचं वय आता प्रचंड आहे, पंच्याहत्तरच्या आसपास ते आता पोहोचलेले आहे, त्यांचा अभ्यास दांडगा आहे, भारताच्या संपूर्ण इतिहास त्यांच्या डोळ्यासमोर आहे, आत्तापर्यंत झालेले पंतप्रधान त्यांच्या डोळ्यासमोर आहेत, त्यांची भाषणं त्यांच्या डोळ्यासमोर आहेत, किंवा त्यांच्याच पक्षाचे अटल बिहारी वाजपेयी यांचाही आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर असावा. असल्या पद्धतीचं सतत जिथं जाईल तिथं मुसलमान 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 करणं हे आता अति झालेलं आहे, अयोग्य ठरत चाललेलं आहे. मुसलमान हाच श्वास, मुसलमान हाच ध्यास, आणि मुसलमान हेच आता आपलं काय म्हणतो आपण त्याला की प्राण होऊन बसलाय, त्याच्याशिवाय दुसरं काहीच आपल्या हातामध्ये सध्या उरलेलं नाही. आणि म्हणून कधी कधी प्रश्न असा पडतो की आपल्या देशात मुसलमान नसते तर भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली नसती, असं अगदी माझं स्पष्टपणाने मत आहे. भले मग त्यांनी दुसऱ्या एखाद्या जमातीला टार्गेट केलं असतं असं म्हटलं जातं, ते अर्धसत्य बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीचा उदय झाला नसता, भारतीय जनता पार्टी पुढे आली नसती, भारतीय जनता पार्टीच्या समोर पार्टी म्हणून सार्वजनिक जीवनात येण्याचं जे धारिष्ट लागतं त्या धारिष्ट्याला जागा उरली नसती किंवा आधार उरला नसता. आणि म्हणून सातत्याने जिथे जाईल तिथे काँग्रेस आणि मुसलमान याशिवाय दुसरं काही बोलता येण्यासारखं narendramodi साहेबांच्याकडे नाही. हे कालच्या dr.vabasahebambedkar jayanti च्या दिनी एका विमानाच्या उद्घाटन प्रसंगी, विमानतळाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांचे हे विचार ऐकून आपली धारणा पक्की झालेली आहे की यांना दुसरं काही येत नाही, इथपर्यंतच यांचा प्रवास आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.